सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किशोर भाऊ गडाख, चेअरमन, स्वराज्य उद्योग समूह, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी. Mobile number 9975583146. तसेच स्वराज्य ट्रेडर्स, स्वराज्य पेवर ब्लॉक, मुळा ॲग्रो इनपुट्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.